नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजनी आणि वाटीच्या प्रमाणामध्ये अगदी झटपट बनवून तयार होणारे हिवाळा विशेष बिना पाकाचे dinkache ladu कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. त्यामुळे लाडू जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये बनवायचे असतील, ऑर्डरसाठी बनवायचे असतील तर आजची ही रेसिपी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतो. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहे आणि सुकं खोबरं इथे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचे काप मोजून बरोबर 5 कप एवढे आहे. खारीक 450 ग्रॅम घेतलेली आहे. खारीक फोडून बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहे. कपाने मोजून 4 कप खारीक आहे. अंजीर घेतलेला आहे. अंजीरचे तुकडे करून घेतलेले आहे. 350 ग्रॅम अंजीर आहे. कपाने मोजून 2 कप आहे. जर्दाळू घेतलेले आहे. 200 ग्रॅम जर्दाळू फोडून त्यातली बी वेगळी करून घेतलेली आहे. कपाने मोजून 2 कप जर्दाळू आहे. 125 ग्रॅम मखाने घेतलेले आहे. आता हे मखाने कपामध्ये भरले तर हे कमी मावतात, थोडे मोठे असतात, त्यामुळे 6 ते 7 कप मखाने घेतलेले आहे. घेतलेलं सर्व साहित्य एकत्र करून गिरणीवरूनच मी अशी छान बारीक पूड याची तयार करून आणलेली आहे. आमच्याकडे गिरणीवरून हे सर्व साहित्य दळून मिळतं म्हणून अशी पूड मी बाहेरून करून आणलेली आहे. मात्र जर तुमच्याकडे अशी सोय नसेल तर खारीक खोबऱ्याची पूड तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. बाकीचं जे काही जिन्नस आहे, अंजीर, जर्दाळू हे तुपावर परतून तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर किंवा त्याची पेस्ट तयार करू शकता. आता हे सर्व साहित्य बारीक करून झालेलं आहे. याशिवाय लाडूसाठी आपल्याला काजू लागणार आहे. 200 ग्रॅम काजू घेतलेले आहे. कपाने मोजून 1.5 कप काजू आहे. बदाम आहे 200 ग्रॅम, कपाने मोजून 1.5 कप बदाम आहे. गोळंबी घेतलेली आहे 250 ग्रॅम, कपाने मोजून 2 कप गोळंबी आहे. याशिवाय अक्रोड घेतलेले आहे. अक्रोड 200 ग्रॅम आहे आणि कपाने मोजून 2 कप एवढे अक्रोड आहे. याशिवाय इथे मी पिस्ते घेतलेले आहे. 100 ग्रॅम पिस्ता आहे. कपाने मोजून अर्धा कप पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या सर्व घेतलेल्या साहित्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये ह्या सर्व साहित्याची मी अशी पावडर करून घेतलेली आहे. पूड करत असताना अतिशय बारीक करायची नाही, थोडीशी जाडसर भरड ठेवायची, म्हणजे लाडू खाताना छान चविष्ट लागतो. जे काही सर्व साहित्य मी इथे दाखवलेलं आहे हे कुठेही मी भाजून घेतलेलं नाही, कच्चंच आहे तसं आपल्याला मिक्सरवर दळून घ्यायचं आहे. तर इथे पिस्तेसुद्धा छान बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर या लाडूसाठी आपल्याला डिंक लागणार आहे. तर 250 ग्रॅम आणि कपाने मोजून 1.5 कप एवढा डिंक आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला हा डिंक छान बारीक करून घ्यायचा आहे. अगदी छान अशी बारीक पावडर मी इथे करून घेतलेली आहे. डिंक अजिबात तुपामध्ये तळून न घेताना आहे तसाच हा कोरडा डिंक आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून बारीक पूड याची तयार करून घ्यायची आहे. आता केलेली ही डिंकाची पावडर केव्हा कशी वापरायची हे व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे.
आता काजू, बदाम आणि गोडंबीची जी पावडर आपण तयार करून घेतलेली आहे ती अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. सर्व साहित्य इथे बारीक करून झालेलं आहे आणि आता लाडू तयार करायचे आहे. त्यासाठी गॅसवर मोठी पसरट कढई, जाळबुडाची कढई मी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं, साजूक तूप घेतलेलं आहे आणि आता या तुपावर आपल्याला खजूरसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर इथे मी 200 ग्रॅम खजूर घेतलेली आहे, कपानी मोजून 1 कप खजूर आहे. तर इथे मी सीडलेस खजूर वापरलेली आहे. जर खजूरमध्ये बिया असतील तर बिया वेगळ्या करून घ्या, खजूरचे थोडे तुकडे करून घ्या. त्यानंतर तुपावर थोडा वेळ आपल्याला ही खजूर अशी भाजून घ्यायची आहे. खजूर थोडा वेळ तुपामध्ये छान भाजून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये ती लवकर बारीक होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही अंजीर आणि जर्दाळूसुद्धा थोड्या तुपावर जर भाजून घेतलं तर ते सुद्धा तुम्ही घरी मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता. खजूर भाजून झालेली आहे, काढून घेतली आणि आता पुन्हा सेम कढईमध्ये तूप घातलेलं आहे. थोडंसं तूप जास्त घालते आहे आणि आता या तुपामध्ये आपल्याला मनुका किंवा बेदाणे छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी मनुका 200 ग्रॅम घेतलेले आहे, कपाने मोजून 1 कप एवढ्या मनुका आहेत. मनुका अगदी छान टम्म फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. घेतलेलं सर्व साहित्याचं प्रमाण खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सर्व काही मेन्शन करणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साहित्य चेक करू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये लाडू करायचे असतील तर हे सर्व साहित्य तुम्ही वापरू शकता. अगदी ऑर्डरसाठी सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकता. आणि आता मनुका तळून झालेले आहेत. बाजूला एक मोठं पसरट भांडं मी ठेवलेलं आहे, त्याच भांड्यामध्ये सर्व जे साहित्य मी इथे तळून घेणार आहे, भाजून घेणार आहे तेच काढून घेणार आहे. आता राहिलेल्या सर्व मनुकासुद्धा अशा पद्धतीने इथे तळून झालेले आहे. आता कढईमध्ये थोडं तूप शिल्लक आहे, याच तुपावर आपल्याला सुके मेव्याची ही पावडर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. काजू, बदाम, गोडंबी, पिस्ते जे आपण बारीक करून घेतलेले आहे त्यातली थोडी पावडर मी इथे घातलेली आहे. साहित्य जास्त प्रमाणामध्ये आहे त्यामुळे 2-3 अशा स्टेपमध्ये किंवा बॅचेसमध्ये मी हे सर्व साहित्य भाजून घेणार आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं आपल्याला व्यवस्थित असं हे साहित्य भाजायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे साहित्य जे आहे ते जास्त जळायला नको, नाहीतर लाडू कडवट होतील किंवा करपट लागू शकतात. थोडंसं असं तुपावर व्यवस्थित साहित्य भाजून घेतल्यामुळे लाडू छान खुसखुशीत तयार होतात. आणि आता कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तूप घातलेला आहे आणि जी शिल्लक पावडर होती ती सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे.
आणि आता ही पावडर भाजून झाली, मी इथे काढून घेतलेली आहे. कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तूप मी घातलेला आहे आणि आता या तुपावर आपल्याला इथे ही खारीक, खोबरं, अंजीर, जरदाळू आणि मखाण्याची पावडरसुद्धा भाजून घ्यायची आहे. ही पावडर खूप जास्त आहे, त्यामुळे 3 बॅचेसमध्ये इथे ही पावडर मी भाजून घेतलेली आहे. तरी यापूर्वी मी तुमच्यासोबत मेथीचे लाडू कसे तयार करायचे ही रेसिपी शेअर केलेली होती आणि त्याच रेसिपीमध्ये खारीक खोबऱ्याची पावडर घरच्या घरी कशी तयार करायची हे सुद्धा दाखवलेलं आहे. लिंक देणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. तशा पद्धतीने तुम्ही खारीक खोबऱ्याची पावडर घरी बनवू शकता. तर आता खारीक खोबऱ्याची पावडर भाजून झालेली आहे. कढईमध्ये थोडं तूप मी अजून घातलेलं आहे आणि तुपावर इथे मी आळीव भाजून घेते आहे. तर इथे मी आळीव 200 ग्रॅम घेतलेले आहे, कपाने मोजून 1 कप आळीव आहे. आळीवसुद्धा खूप मस्त असे भाजून घेतलेले आहे. आळीव भाजून झाले, काढून घेतलेले आहे. त्यानंतर थोडं पुन्हा मी इथे तूप घातलेलं आहे. एकूण तूप किती लागलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे. आता थोडं तूप घातलेलं आहे आणि आता या तुपावर आपल्याला शिंगाड्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 200 ग्रॅम शिंगाडा पीठ घेतलेलं आहे. कपाने मोजून अर्धा कप एवढं हे शिंगाड्याचं पीठ आहे. अगदी मंद आचेवर व्यवस्थित हे शिंगाड्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ छान इथे खमंग भाजून झालेलं आहे आणि आता याच सर्व साहित्यामध्ये हे पीठ मी भाजून घेतलं आणि ते काढून घेतलेलं आहे. आता तूप घालते आहे आणि आता इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. पाक म्हणजे अगदीच पाक करायचा नाही. तर आता हे तूप मेल्ट झालेलं आहे आणि इथे मी गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो 500 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर आता हा गूळ फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, पूर्णपणे वितळू द्यायचा आहे. यावर फेस येऊ द्यायचा नाही किंवा याचा घट्ट कडक असा पाक आपल्याला करायचा नाही. गॅसची फ्लेम इथे कमी ठेवलेली आहे. गूळ तुपामध्ये व्यवस्थित असा मी मिसळून घेतलेला आहे. गॅस इथे अगदी कमी ठेवायचा आहे. तोपर्यंत इथे जे सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे ते आपण एकत्र करून घेऊ. जी खजूर इथे मी भाजून घेतलेली होती, खजूरसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि जो डिंक आपण बारीक पावडर करून घेतलेला होता तो डिंकसुद्धा आता या स्टेजला इथे घालायचा आहे. याशिवाय या लाडूमध्ये मी साखर घालणार आहे. तर 250 ग्रॅम साखर होती, मिक्सरमध्ये फिरवून अशी पावडर मी इथे घरीच करून घेतलेली आहे आणि आता ही साखरसुद्धा घालते आहे.
तर साखर, डिंकाची जी पावडर तयार करून घेतलेली आहे ती आणि खजूरची जी भाजून आपण पेस्ट किंवा जी पावडर तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा इथे घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य अगदी आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य एकजीव करण्यासाठी हे भांडं मला थोडं कमी होत आहे, छोटं वाटत आहे, म्हणून एका मोठ्या वेगळ्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य मी इथे काढून घेते आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी तिकडे ठेवलेली आहे, म्हणजे पाक जास्त कडक होणार नाही. पाक होतो आहे तोपर्यंत आपण हे सर्व साहित्य इथे एकत्र करून घेणार आहोत. आता यामध्ये चवीसाठी मी 3 चमचे एवढा गुरमई रोटीचा मसाला घालते आहे. या मसाल्यामध्ये सर्व काही जे साहित्य असतं ते हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीरासाठी उपयुक्त असतं, यामुळे लाडूला चवसुद्धा छान येते. तर जर तुमच्याकडे गुरमई रोटीचा मसाला नसेल तर तुम्ही ते सुंठ पावडर, वेलची जायफळची पावडर वापरू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मी इथे एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे जो गूळ आपण मेल्ट होण्यासाठी ठेवलेला होता तो तुम्ही इथे पाहू शकता, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता यावर जास्त पाक याचा करायचा नाही, यावर फेस अजिबात येऊ द्यायचा नाही. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर गॅस मी बंद केला आणि आता हा जो वितळलेला गूळ आहे हा आपल्याला या सर्व भाजलेल्या साहित्यामध्ये ओतायचा आहे. तर इथे या लाडूसाठी घेतलेल्या सर्व साहित्यासाठी मला 1 किलो तूप लागलेलं आहे. मी इथे म्हशीचं तूप वापरलेलं आहे, 1 किलो साजूक तूप वापरलेलं आहे. आता हा पाक खूप जास्त गरम आहे, लगेचच यामध्ये हात घालायचा नाही, नाहीतर चटके खूप जास्त लागतात. त्यामुळे असं एखाद्या उलथण्याच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने हे सर्व साहित्य असं मिसळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो गूळ आणि पाव किलो साखर वापरलेली आहे, कारण यामध्ये मी जर्दाळू वापरलेले आहे, अंजीर वापरलेला आहे, खजूर वापरलेली आहे. हे सर्व साहित्य गोड असतं, त्यामुळे थोडंसं तुम्ही साखर किंवा गूळ कमी जरी घातला तरी हे लाडू परफेक्ट तयार होतात, छान गोड तयार होतात. जर तुम्हाला लाडूचं हे मिश्रण थोडं सुकं वाटत असेल किंवा लाडू तुमच्याने वळला जात नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप गरम करून ते घालू शकता, वाढवू शकता. मात्र इथे सर्व साहित्य अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि आता हे सर्व साहित्य पाक गार झाल्यावर मी हाताने मिसळून घेतलेलं आहे आणि व्हिडिओ दाखवते अशा पद्धतीने हे सर्व असं दाबून घ्यायचं आहे आणि लाडू बनवत असताना एका बाजूने हे मिश्रण फोडत घ्यायचं आहे. दाबून घेतल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते लवकर गार होत नाही आणि लाडू पटापट वळले जातात. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे लाडू तुम्ही छोटे मोठे बांधून घेऊ शकता, वळून घेऊ शकता. तर इथे मध्यम आकाराचा असा हा लाडू मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता लाडू अगदी परफेक्ट इथे बांधला गेलेला आहे. जर तुम्ही एकटेच घरामध्ये असाल, तुमच्या सोबत कुणी मदतीला नसेल तर तुम्ही हे साहित्य अर्ध भाजून घ्या, अर्ध्या मिश्रणाचे लाडू तयार करून घेऊ शकता.
आता जे सर्व साहित्य मी घेतलेलं होतं त्या सर्व साहित्याचे इथे एकूण 118 लाडू तयार झालेले आहे. अगदी मस्त असे हे खुसखुशीत लाडू बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता लाडू एक तुम्हाला फोडून सुद्धा इथे मी दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने हे बिना पाकाचे लाडू तयार झाले. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.